आज आमचे अनिल देसाई उमेदवारी अर्ज भरत आहेत त्यांना देखील साईबाबांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत आज अकोल्यात माझा कार्यक्रम आहे साईबाबांचा सा आशीर्वाद आपल्याला नेहमीच आहे आणि महाराष्ट्राला देखील आहे मला माहीत नाही पण आम्ही मात्र आशीर्वाद घेण्यासाठी आलो हो। आहोत त्यांना शिर्डीतून का व कोणासाठी धावाधाव करावी लागते शिर्डीतील त्यांचा उमेदवार हा शंभर टक्के पडतो आहे व आमचे भाऊसाहेब वाकचौरे यांना बाबांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद आहे लोकसभेनंतर एकनाथ शिंदे हे राजकारणातच राहणार नाहीत जर महाविकास आघाडीतील कोणताही कार्यकर्ता मवियाला पाडण्याचे प्रयत्न करत असेल व भाजप भाजपला मदत करत असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी आम्ही आमचे तिन्ही पक्षाचे एकमत आहे केसापासून नखापर्यंत त्यांचा फक्त खोटारडेपणा आहे आणि भ्रष्टाचार आहे यांनी आपल्या सत्तेच्या काळात दिल्लीत आणि महाराष्ट्रावर महाराष्ट्रात लोकांवर इतके खोटे गुन्हे दाखल करून त्रास दिला आहे सत्तेत असताना फडणवीस यांनी बेकायदेशीरित्या फोन टॅपिंग केले आहे त्या त्यामुळे त्यांना आता भीती वाटत आहे मित्र असतो आम्ही आज आमचे अनिल देसाई ते अर्ज भरणार आहेत त्याच्या आधी त्यांनी सुद्धा साई अनिल देसाई उमेदवारी अर्ज भरणार आहे त्यांना सुद्धा साईबाबांच्या आशीर्वाद घ्यायचे होते त्याआधी आज अकोल्यात माझा कार्यक्रम आहे मेळावा आहे आणि बाबांचे आशीर्वाद हे आपल्याला नेहमीच आहेत आणि महाराष्ट्राला आहेत ते, ते, ते का आले मला माहीत नाही आम्ही मात्र आशीर्वाद घ्यायला आलो त्यांना शिर्डीतून का धावाधाव करावे लागते आहे कोणासाठी शिर्डीतला त्यांचा उमेदवार शंबर है, आने आने तेरा. तेरा हा शंभर टक्के पडतो आहे आणि आमचे भाऊसाहेब वाघ चौरे शिवसेनेचे यांना बाबांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद आहे आधीच्या पाच आणि आजच्या आठ एकूण तेरा त्यातल्या दहा जागा आम्ही जिंकतो निवडणूक आयोग हा निवडणूक आयोग आयो नसून भारतीय जनता पक्षाची शाखा आहे एक्सटेंडेड ब्रँच ऑफ भारतीय जनता पार्टी त्याच्यामुळे निवडणूक आयोगाकडून तुम्ही निष्पक्ष कामाची अपेक्षा करणं चूक आहे उद्या आमचं सरकारी केंद्रात त्यानंतर या सगळ्या ज्या घटनात्मक संस्था आहे त्याची फेररचना केली जाईल आणि त्या खऱ्या अर्थानं संविधानाला मानणाऱ्या संस्था या आधी होत्या त्या पद्धतीने त्यांच्याकडून काम करून घेतलं जाईल राजकीय हस्तक्षेप नाही त्याच्याविषयी मी काही बोलणार नाही पण एखादा पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे शिवसेनेचा असेल राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल किंवा काँग्रेस पक्षाचा असेल महाविकास आघाडी शिस्त मोडून आणि झालेला निर्णय म्हणून जर निवडणूक लढणार असेल आणि महाविकास आघाडीला पाडण्याचा प्रयत्न करणार असेल भारतीय जनता पक्षाला मदत व्हावी म्हणून अशा व्यक्तीवर वर्मती कितीही मोठी असते त्याच्यावर कारवाई तीनही पक्षांनी करावी असं आमचं एकमत आहे तीन पक्षांचे ठरलेलं आहे त्याच्यामुळे शिस्त महत्वाची आणि पक्ष मोठा पक्षापेक्षा किंवा महाविकास आघाडीपेक्षा कोणी स्वतःला मोठं समजत असेल तर तो त्यांचा गैरसमज नकापर्यंत आहे आणि भ्रष्टाचार आहे शिकांत झाला म्हणतो यांनी आपल्या सत्तेच्या काळात दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये इतके खोटे गुन्हे लोकांवर दाखल करून त्रास दिलेला आहे त्याच्यामुळे त्यांना आता भीती वाटते तुम्हाला पण तुरुंगात जावं लागेल आणि म्हणूनच ते जे म्हणतात ते मला अटक करणार होती और तुम्ही गुन्हेच केले आहे तुम्ही जर आमचे सत्तेवर असताना बेकायदेशीरपणे फोन टॅपिंग केलेले आहेत हे रेकॉर्ड आहे आणि तुम्ही म्हणता मी नाही त्यातली कडी लावा आतली हे कसं करायचं आले कोण म्हणते एकनाथ शिंदे राजकारणातच राहणार नाही भाजप काय